नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल शरण साखरेचा बड्डे झाला, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आमच्या गुणी बाळाला विचारा की त्याला काय काय गिफ्ट मिळाले किंवा त्याच्या मम्मी पप्पांनी त्याला काय गिफ्ट दिले, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. वाढत गेला आत्तापर्यंतही तर तो तसाच आहे. आता बघूयात. तर पहिल्या सर्वप्रथम सांगायचं झालं की आम्ही त्याला गिफ्ट काय दिले, आम्ही गिफ्ट काय दिले तर तुम्हाला दाखवते.
पप्पाने मला हे दोन गिफ्ट दिलेले. त्यातलं पहिले आहे रिमोट कंट्रोलची कार आणि दुसरे आहे हे पुस्तक. ह्या दोघांमधून माझं फेवरेट जसं तर दोघंच आहेत. आणि मग त्याच्यानंतर ही जी रिमोट कंट्रोलची कार आहे, ही चार्जिंगची कार आहे, इथे तुम्ही बघू पण शकतात. आणि त्याच्यानंतर हे रिमोटमध्ये मी सेल पण टाकलेले, सेल जातात. आणि हे पुस्तक आहे आकाशाशी जडलेले नाते. मला ॲस्ट्रॉनॉमीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता, म्हणून माझ्या मम्मी पप्पांनी मला ही वाली पुस्तक गिफ्ट केलेली आहे, जी मला खूप जास्त आवडली होती. कारण ह्या पुस्तकामध्ये सगळे पृथ्वी, आउटर स्पेस आणि युनिवर्सच्या बारेमध्ये खूप सगळी माहिती दिलेली आहे. मिल्की वे गॅलेक्सी आणि सगळे प्लॅनेट. माझा फेवरेट प्लॅनेट ह्या सगळ्यामधून ज्युपिटर होता आणि ज्युपिटरच्या बारेमध्ये ह्यांनी खूप सगळी माहिती दिलेली आहे. जसं की आपली शनीला रिंग कामून असती, सॅटर्नला रिंग कामून असते त्याच्या बा आजूबाजूला. मग त्यानंतर आपल्या सोलर सिस्टममध्ये टोटल किती प्लॅनेट असतात, कोणची कोणची बेल्ट असतात. आपल्या सोलर सिस्टममध्ये दोन बेल्ट आहेत, जसं की सगळ्यांना माहितीच असेल ते ॲस्ट्रो ॲस्ट्रॉनॉमिकल बेल्ट आणि कुबेर बेल्ट. ॲस्ट्रॉनॉमिकल बेल्ट जे मार्स आणि ज्युपिटरच्या मध्ये आहे, त्याच्यात प्लुटो आणि खूप सगळे ड्रॉफ प्लॅनेट आहेत, फेमस प्लुटो. आणि कुबेर बेल्ट ऑलमोस्ट आउटर स्पेसच आहे, पूर्ण आउटर स्पेसच आहे, नेपच्यूनच्या नंतर येणारी. आणि जसं की खूप कमी जणांना माहीत असेल की युरेनसला रिंग असते. मलाही माहीत नव्हतं की युरे युरेनसला रिंग असते. मग मी पुस्तक वाचले, मग त्यानंतर मला कळालं युरेनसला रिंग पण असते ह्या पेजवर. मग त्यानंतर नेपच्यूनचं पण बघितलं. बस, पण आता मी पूर्ण बुक वाचणार आहे.
गुड. आणि त्याचबरोबर ह्या सुट्ट्यामध्ये शरण मराठी पण शिकणार आहे.
नंतर मला इंग्लिशमध्ये पाहिजे होती, पण जाऊ दे.
<laughs> बघितलं की कालचा शरणचा बड्डे मी आम्ही कशा पद्धतीने साजरा केला ते. आता बऱ्याच जणांचं कसं असतं, इतका साधा सिंपल बड्डे कुणी करतं का हो? बरोबर आहे तुमचं, इतका साधा सिंपल बड्डे खरंच आता कुणीच करत नाही. आणि त्याच्या आधी एवढा देव देव, अरे <laughs> हे बघा कसं असतं, ज्याची त्याची मानसिकता असते. प्रत्येकाची मानसिकता प्रत्येकाचे संस्कारावर डिपेंड असते. आता आमच्याकडे संस्कारच असे आहेत की वाढदिवस म्हणायचं, आणि बर्थडेच्या दिवशी केक कट करणं किंवा एखाद्या मेणबत्त्या लावणे, त्याला फुंकर घालणे, पुन्हा केक कट करायचा, चेहऱ्याला तोंडाला लावायचा, ह्या तर गोष्टी कधीच नाही. कारण जर केक तुम्ही आणत आहात तर ते एक अन्नपदार्थ आहे आणि अन्नाला आपण परब्रह्म मानलेलं आहे आणि तो तोंडाला लावायचा, खाली जमिनीवर टाकायचा किंवा तोच परत खायचा तोंडाला लावलेला केक, हे आमच्या संस्कारात बसत नाही. आपल्या कोणाच्या संस्कारात हे नाहीच आहे. आपलं कल्चर, आपली संस्कृतीच ती नाही आहे. म्हणजे संस्कृतीच आपली नाही आहे, आपलं जे कल्चरच नाही आहे, मग ते ते त्याच्यासाठी एवढं का अट्टहास करायचा सांगा बरं? बरोबर आहे, बरोबर नाही आहे. आमचा अट्टहास असा असतो की ज्या दिवशी त्याचा वाढदिवस आहे त्या दिवशी त्याच्या हाताने काहीतरी चांगलं करावं, त्याच्यासाठी जे चांगलं असेल तेच मागवावं. मग जे जे गिफ्ट असेल किंवा एखादी गोष्ट असेल की त्याला भविष्यामध्ये कधी कामी येईल किंवा असं. आता हा बड्डेचाच नाही तर ॲनिव्हर्सरी असेल किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असेल आमच्या घरातला, तो सुद्धा एका विशिष्ट पद्धतीने असाच जातो की त्याच्यात दानधर्माचा थोडासा तरी हिस्सा असतो. हिस्सा असतो तो म्हणजे संस्कृतीचा, आपल्या संस्काराचा, की आली फॅशन केलं सगळं असं नसतं आमच्याकडे. जी काही गोष्ट आहे ती प्रमाणात आहे, जे पण जसंही काही आहे, फॅशन आहे म्हणून ती करायचीच नाही आहे असं पण नाही आहे, पण त्याला काही लिमिट्स आहेत आणि त्या लिमिट्स सगळ्या बांधून म्हणण्यापेक्षा त्या लिमिट्सचा विचार करून लेकराचीसुद्धा नाराजगी नको म्हणून आम्ही ते बड्डे सेलिब्रेशन करत असतो, नेहमीचंच आहे. याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले माझे यूट्यूबवर जाऊन तर आम्ही उज्जैनीचा पण बड्डे बघित केला होता. तर उज्जैनीचा बड्डे आम्ही दोन पद्धतीने केला. त्या सगळ्यात आधी आम्ही मुकबधीर विद्यालयात, हे सांगायच्या गोष्टी नाही आहेत किंवा दाखवण्याच्याही गोष्टी नाही आहेत खरं तर, कारण हे दान आहे, दान आहे. तर आम्ही मुकबधीर विद्यालयामध्ये सुद्धा लहान मुलांना त्यावेळेला अन्नदान केलं होतं. त्यानंतर घरीसुद्धा त्याचं तिचं बड्डे सेलिब्रेशन केलं होतं, त्यावेळेलासुद्धा अन्नदान केलं होतं. आणि अशा जास्त खूप बडेजाव किंवा झंकीपंकी ज्याला म्हणतो आपण, त्या गोष्टी आम्ही बरोबर कट करतो आमच्या याच्यातून, प्लॅनिंगमधून. तर त्यामुळे साधा सिंपल का होईना, जसंही काही आहे. आता बऱ्याच वेळेला मी पाहते फोटो वगैरे की हॉटेलमध्ये मुलं काय घेतील आपल्याकडून, मुलं हेच घेतील. आणि खरं मुला बड्डे बड्डे म्हणल्यानंतर ती पार्टीच होते आणि वाढदिवस म्हणल्यावर हा त्याचा आयुष्यातला एक क्षण असतो, हे लक्षात ठेवा. म्हणण्यामध्ये सुद्धा खूप फरक आहे. तर त्यामुळे आपल्या मुलांवर, आपल्या पुढच्या पिढीवर काय संस्कार जातील या विचारानेच आपण स्वतः बना, त्याच पद्धतीने वागा, त्यामुळे मुलं घडतील, नाहीतर बिघडल्याशिवाय राहणार नाही.
तर बघा, तुम्हाला हा माझा विचार हे हा माझा पर्सनल विचार आहे, आम्हा दोघांचा पर्सनल विचार आहे. मी तुमच्यावर कोणावर लादत नाही आहे, पण जे काही आत्ता चालतं आहे ते थोडंसं खटकतं. आणि माझा तुम्हीच काय कुणीच काय, पण माझा मुलगासुद्धा म्हणायला असतो, मम्मी त्याचा तर सेलिब्रेशन, त्याच्या बड्डेचं सेलिब्रेशन त्याच्या मित्रांचं की इकडे इकडे झालं, त्याचं त्या हॉटेलमध्ये झालं, त्यांनी असं केलं, मम्मा ते तसं केलं, आम्ही जातो, आम्ही पाहतो. पण ठीक आहे, ते त्यांच्यापुरते. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, प्रत्येकाचा विचार आपण आपल्या विचारावर नाही हे करू शकत. मी तुम्हाला आधीच सांगितलं की आली फॅशन म्हणून केलं असं नाही, आली लहर केला कहर नाही. आपले विचार, आपली संस्कृती, आपले संस्कार याची जडणघडण बांधून आपल्या ते पुढच्या पिढीला देता आलं पाहिजे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, माझे विचार थोडे तरी पटले असतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि आजचा जो ब्लॉग आहे तो इथंच संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूयात आपण, तोपर्यंत बाय बाय.